एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
सोन्यावरील आयात शुल्क ग्राहकांच्या खिशावरचं ओझं करा हलकं. सोन्याचे भाव गगनाला भिडलेत आणि त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशावर मोठा भार आलाय. सणासुदीचा काळ जवळ येत असताना आणि लग्नसराई सुरू होत असताना सोन्याच्या वाढत्या दरामुळे अनेक कुटुंबावर आर्थिक ताण निर्माण झालाय. याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये सामाजिक कार्यकर्त्यांनी सोन्यावरील आयात शुल्क आणि जीएसटी दर कमी करण्याची मागणी केली आहे. नाशिक जिल्ह्यातील बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय गोसावी यांनी सोन्यावरील आयात शुल्क आणि जीएसटी दर कमी करण्याबाबत अप्पर जिल्हाधिकारी हेमांगी पाटील यांना निवेदन सादर केलंय. त्यांनी या निवेदनात म्हटलंय की सध्याच्या सोन्याच्या वाढत्या किमतीमुळे सर्वसामान्यांना सणासुदीच्या काळात किंवा लग्नसराईच्या वेळी सोने खरेदी करणे अशक्य झालंय. भारतीय संस्कृतीत सोन्याला केवळ दागिना म्हणून नव्हे तर परंपरेचा आणि श्रद्धेचा एक भाग मानले जाते. विशेषतः विवाह सोहळ्यात वधूच्या गळ्यात बांधले जाणारे मंगळसूत्र हे पवित्रतेचं प्रतीक आहे. पण सोन्याच्या दरवाढीमुळे अनेक गरीब कुटुंबांना हा विधीही पार पाडणे कठीण झाल्याचं गोसावी यांनी नमूद केलंय. त्यांनी पुढे सांगितलं की दर वाढल्यामुळे दागिन्यांच्या चोरीच्या घटनांमध्येही वाढ झाली. त्यामुळे दर स्थिर ठेवणे आणि आयात शुल्क कमी करणे ही गरज भासते. या निवेदनाची प्रत पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, वित्तमंत्री निर्मला सीतारामन आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाठवण्यात आलंय. या मागणीला सर्वसामान्यांचा मोठा प्रतिसाद मिळत असून सरकारने दर कमी करण्याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. सोन्याच्या दरातील वाढ थांबवण्यासाठी सरकार पुढाकार घेईल का, याकडे ग्राहकांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.